फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते शायद तुमच्यासाठी आणि अशा खूप म्हणजे जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी सगळ्यांसाठीच खूप उपयोगाचं आहे. तर आज मी सांगणार आहे ते म्हणजे वॉच टाईमबद्दल. माझं तर डेली रुटीन ब्लॉग आहे आणि वॉच टाईमबद्दल मी यासाठी सांगणार आहे कारण आज म्हणजे जवळपास 4 वर्ष होत आहे आणि माझं तर चॅनल 2 वर्ष आधीच तसं माझं watch Time पूर्ण झालेला होता. पण मी अशी काय गलती केली की त्याच्यामुळे मला ते 2 वर्षाचे आणखी 4 वर्ष, आणखी 2 वर्ष आगावचे लागले watch Time पूर्ण करायला. तर ते मी तुम्हाला सांगते, त्याच्यामुळे म्हणते ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपण कंटिन्यू करूया. काय झालं, असं काय झालं होतं की ज्यामुळे मला एवढे दिवस लागले मला म्हणजे चॅनल मॉनिटाईज करायला. तर त्यामध्ये माझीच गलती आहे, <laughs> बाकी कुणाची नाही. तर ते असं झालं. आणि नवीन यूट्यूबरसाठी खरंच हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे आणि माझ्या एक्सपिरियन्सवरनं मी हे सांगत आहे. कुणाचं व्हिडिओ पाहून किंवा काही पाहून मी सांगत नाही आहे, मी माझा एक्सपिरियन्स सांगत आहे, जे मी माझ्याबरोबर घडलं किंवा जे माझ्या हातून कळत नकळत चुकत गेलेलं आणि त्यातून मी शिकत गेलेली. तर मी चॅनल सुरू केलं होतं, म्हणजे तसं तर मी 18मध्येच काहीतरी सुरू, 18, 19, 20, 21, 21 22मध्ये, 21मध्ये, 20 21मध्ये सुरू केलं असेल. आणि माझं काय व्हायचं म्हणजे माझं जो ईमेल ID होती ती खूप जुनी आहे, म्हणजे 17-18मधली, जेव्हा मी मोबाईल घेतलेला होता आणि माझी नवीन ID मी केलेली होती. आणि माझी गलती पहिली तर ही झाली की त्याच IDवर म्हणजे 17-18मधल्याच IDवर मी माझी व्हिडिओज टाकणं सुरू केले. एकतर तुम्ही पहिली ही गलती आहे की तुम्ही जेव्हाही नवीन आपली यूट्यूब म्हणजे आपलं जेव्हा चॅनल वगैरे क्रिएट करत असाल तेव्हा तुमची जी जुनी ID आहे ते तुम्ही टाकू नका. म्हणजे जेव्हापासून तुम्ही सुरू करणार आहे तेव्हाची तुम्ही नवीन एक ईमेल ID बनवा आणि त्यातलं म्हणजे ती टाका आणि त्यापासून सुरुवात करा. त्याच्यामुळे होईल काय की तुमचं चॅनल ग्रो व्हायला लवकर मदत होईल. म्हणजे असं होईल की हे चॅनल आत्ता आत्ता सुरू झालं आहे त्याच्यामुळे लवकर ग्रो होईल. आणि याची बेनिफिट खूप आहेत आणि नुकसान तर खूप खूप आहे जास्त. तर बेनिफिट म्हणजे तुम्ही जुन्या IDवर केलं तर तुमचे नुकसानच नुकसान आहे, जे की मी अनुभवलेले आहेत. पण मी आता ते काही सुरू केलेलं नाही, तर काय हरकत नाही, आपण म्हणजे शिकता शिकता गलतीमधनं शिकतो. तर असं झालेलं. आणि जेव्हा मग मी माझी जुनी ID होती 17-18 ती, त्याच्यामध्येच मी 21-22मध्ये व्हिडिओ टाकत गेलेली. आणि त्यातल्या त्यात काय झालं, मी व्हिडिओ आज टाकला, आणखी काही दिवस टाकले नाही, आणखी टाकले, आणखी काही दिवस टाकले नाही. म्हणजे माझं असं व्हायचं, एक दिवस टाकायचे तेव्हा मला माहिती नव्हतं. मी जस्ट एक आपले काहीतरी फोटोज किंवा म्हणजे अशी कुठे आपण गेलो ती मेमरी सेव्ह व्हावी म्हणून मी केलेलं होतं यूट्यूबला सुरुवात. म्हणजे माझं पहिलं कारण हे होतं. आणि त्यातनं मग मी कधी कधी टाकायची, कुठे फिरायला गेली किंवा घरचं डेली रुटीन. म्हणजे असं होतं, मुलं आता थोडीशी बऱ्यापैकी खायला प्यायला स्कूलमध्ये जायला लागलेली होती, त्याच्यामुळे घरी एकटीच. आणि मग काय करायचं, तर म्हटलं यूट्यूबचे खूप व्हिडिओ पाहत गेलेली. आणि मग म्हटलं चला आपली एक मेमोरी सेव्ह होईल म्हणून मी आधी काही व्हिडिओ टाकले.
त्याच्यानंतर मग असं झालं, यूट्यूब म्हणजे यूट्यूबची मी आता आपण जेव्हा कुठे ना कुठे सुरुवात करतो त्याच्याबद्दल कुठे ना कुठे आपण माहिती घेतच असतो. तर मग मी व्हिडिओ पाहायची यूट्यूबचे, तिथं कळलं की नाही यूट्यूबपासून आणखी पैसे वगैरे मिळतात, ॲड वगैरे असं तसं, म्हणजे खूप काहीशा गोष्टी कळल्या. त्यानंतर आणखी मग मी व्हिडिओ टाकायला आणखी सुरुवात केली, जे की मी डेली रुटीन टाकायची. आणि डेली रुटीनमध्ये माझं पहिले चॅनलचं नावसुद्धा वेगळं होतं, तर ते चॅनलचं नावसुद्धा मी बदलवलेलं. आणि मग माझं झालं डेली रुटीन टाकणं सुरू. डेली रुटीनमध्ये असं व्हायचं, मी कधी आज टाकायची, कधी बरं असेल तर टाकायची, कधी नसेल तर नाही टाकायची, किंवा घरचा काही प्रॉब्लेम असेल तेव्हा व्हिडिओ टाकायची नाही. म्हणजे मी कंटिन्यू नव्हते खरं सांगायचं म्हणजे तर. त्यानंतर मग मी आणखी काही म्हणजे खूप दिवस व्हिडिओ टाकले. त्यातला एक माझा व्हिडिओ खूप प्रचंड व्हायरल झाला, तो म्हणजे महाकाली देवळाचा व्हिडिओ टाकलेला होता मी. तो इतका व्हायरल झाला की त्याच्या एका व्हिडिओने माझं फुल वॉच टाईम होऊन गेलेलं होतं त्यावेळेस, 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या पूर्वी, म्हणजे फुल वॉच टाईम झालेला होता माझा पूर्ण 4000. पण मी मात्र व्हिडिओ टाकणं बंद केलेलं होतं. म्हणजे मी तो व्हिडिओ टाकून दिलेला होता. मी एकदाचीच फिरायला म्हणून गेलेली आणि मी महाकाली देवळाचा व्हिडिओ तर टाकून दिला, त्याच्याखाली एवढे कमेंट्स आणि एवढे हे की खूपच. आणि मी तो व्हिडिओ खूप दिवसानंतर बघितला, म्हणजे माझाच मी व्हिडिओ खूप दिवसानंतर बघितला. पण सबस्क्रायबर फुल व्हायचे होते, शायद मी ते कंटिन्यू केलं असतं तर माझे सबस्क्रायबरसुद्धा तेव्हा फुल झालेले असते. तेव्हा काय झालं, मी तो व्हिडिओ टाकून दिला, मी विसरून गेले की व्हिडिओ काही टाकले. आणि त्याच्यानंतर मी यूट्यूबसुद्धा खूप दिवस म्हणजे महिना 2 महिने मी खोलून बघितले नाही. आणि मग त्यानंतर मग मी एकदा बघितलं तर मला कळलं अरे एवढे व्हिडिओ, मग मी त्याच्यावर खूप जणांच्या याच्यावर रिप्लाय वगैरे दिलेले. पण ते 2 महिने होऊन गेले होते माझ्याकडनं जेव्हा की मी व्हिडिओ टाकलेला नाही. जेव्हा तुमची एकतर हे असतं की जेव्हा तुम्ही म्हणजे मी तुम्हाला 3-4 असे पॉईंट सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमचं वॉच टाईम, सबस्क्रायबर आणि त्यासोबत तुमचं चॅनल मॉनिटाईज व्हायला खूप मदत होईल. तर एक तर पहिलं होतं ID आणि दुसरं आहेत की माझे म्हणजे वॉच टाईम पूर्ण झाला तेव्हा सबस्क्रायबर पूर्ण व्हायचे होते. तर तेव्हा काय गलती झाली, मी 2 महिने व्हिडिओ टाकले नाही. शायद मी तेव्हा कंटिन्यू जर व्हिडिओ टाकत गेलेली असती तर माझा चॅनल 2 वर्षाआधीच मॉनिटाईज झालेला असता. तर माझा तो व्हिडिओ व्हायरल गेलेला आणि त्यानंतर मग मी 2 महिन्यानंतर जवळपास मोबाईल म्हणजे यूट्यूब वगैरे मग मी यूट्यूब सोडून दिलेलं होतं. म्हणजे असं झालं याच्यापासून काही मिळत नाही, उगाच तिथे वेळ देणं आहे असं माझं झालं आणि मी डिमोटिवेट झाले. आणि त्यानंतर मग मी यूट्यूब करणं सोडून दिलेलं. त्यानंतर मग असं झालं की एक दिवस आणखी अशीच बसली, काहीतरी विचारायला यूट्यूबचा व्हिडिओ बघता बघता मग मी आणखी यूट्यूबला स्टार्ट केलेलं. आणखी यूट्यूबला जेव्हा मी स्टार्ट केलं तेव्हा त्या व्हिडिओमध्ये मग मी म्हणजे जेव्हा बघितलं तेव्हा सगळ्यांची रिप्लाय वगैरे सगळं देणं सुरू झालं. पण 2 महिने होऊन गेल्यामुळे जे सबस्क्रायबर माझे होते किंवा जो माझा वॉच टाईम वाढत होता तो आणखी डाऊनमध्ये व्हायला लागलेला असेल. म्हणजे तेव्हा एक यूट्यूबचं असं आहे की जेव्हा तुमचं एक वर्ष पूर्ण होतं त्याच्यानंतर ते तुमचे डाऊनमध्ये जायला लागतात आणि जर तुम्ही कंटिन्यू करत असाल तर ते तुमचे मॅचसुद्धा होतात, म्हणजे 365 दिवसानंतर ते मॅचसुद्धा होतात. तर ते माझं म्हणजे मी व्हिडिओ टाकत नसल्यामुळे ते माझं थोडंसं म्हणजे मागे मागे जायला लागले व्हिडिओ, असं होत होतं. तर एका व्हिडिओमुळे म्हणजे खूप सारे मला सबस्क्रायबर मिळाले, त्याचबरोबर watch Time मिळाला. पण एवढंच की सबस्क्रायबर माझे फुल झाले नव्हते, 1000 झाले नव्हते, हालाकी watch Time फुल झालेला होता. पण मग नंतर मी 2-3 महिन्यानंतर आणखी कंटिन्यू व्हिडिओ टाकत गेलेले, तर त्यातल्या त्यात ही गलती दुसरी झाली की जो माझा व्हायरल झाला व्हिडिओ त्यातले व्हिडिओ सोडले मी, ते व्हिडिओ न टाकता मी दुसरेच व्हिडिओ टाकत गेली, असं काहीतरी झालं. तर ती माझी तिसरी गलती झाली. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं ते व्हिडिओ स्टॉप केले आणि मग मी आणखी कंटिन्यू महाकाली देवळाचे 2-3 व्हिडिओ टाकले जे की आणखी व्हायरल गेले छान बऱ्यापैकी. जवळपास माझा सबस्क्रायबर पूर्ण म्हणजे पूर्ण झाला टोटल. आणि watch Time, पण वॉच टाईमचं हे झालेलं होतं की ते watch Time आणखी कमी कमी डाऊन डाऊन होत गेलेला होता. हालाकी माझे 2 व्हिडिओ म्हणजे बऱ्यापैकी चालत गेले, पण तरी पण त्या वॉच टाईमला मॅच करत वर्षाच्या हा वॉच टाईम इकडे कमी कमीच होत होता आणि आत्तासुद्धा नेमकं तसंच काहीतरी सुरू आहे. पण आता एक आहे मात्र, जर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकाल आणि आता माझे सबस्क्रायबर फुल होऊन आहेत आणि व्हिडिओ वॉच टाईमसुद्धा बऱ्यापैकी आहे, पण मी आत्तासुद्धा माझी तीच गलती होत आहे की मी व्हिडिओ टाकत नाही, म्हणजे कंटिन्यू माझी व्हिडिओ मी करत नाही आहे. त्याच्यामुळे म्हणते की माझीच ही गलती आहे की मी व्हिडिओ करत नाही. जर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुमचं चॅनल नक्की मॉनिटाईज होईल आणि नक्की तुम्ही त्यातनं काही ना काही बेनिफिट मिळवू शकाल. तर आता मी म्हणजे आज मी याच्यासाठीच व्हिडिओ टाकलेला आहे की आता मी याच्यापासून कंटिन्यू करणार आहे. माझा सबस्क्रायबर आपले कमी होत नाही, एक वर्ष होऊन गेलं तरी पण सबस्क्रायबर कमी होत नाही. कमी होतो तो watch Time, तोही पूर्ण कमी होत नाही, एक दिवसाचा होतो. म्हणजे जसं तिकडे 365 दिवस झाले की इकडे एक दिवसाचा कमी होऊन जातो, अशा प्रकारे चालतं. तर ते काही खूप कमी प्रमाण म्हणजे खूप कमी प्रमाणात होतं, पण ते मात्र कंटिन्यू होत राहतं. जर तुम्ही रोज व्हिडिओ टाकणार तर ते मॅच होत जातं आणि एक दिवस असा येतो की तुमचं म्हणजे ते कमी होणारे कमी होऊन म्हणजे ते बंद होऊन जातं आणि आपलं मग watch Time वाढत जातो. तर त्यासाठी आता एक आहे कंटिन्यू व्हिडिओ टाकणं, कंटिन्यू व्हिडिओ बनवणं. आणि जर तुम्हाला watch Time पूर्ण करायचं असेल तर त्यासोबत आणखी एक काम करणं आहे, ते म्हणजे आपल्याला लाईव्ह येणं जरुरी आहे. लाईव्हमधनं आणि आपल्या रोजच्या व्हिडिओमधनं जो आता watch Time मिळेल तो watch Time मिळून 4000 होईल आणि 4000 झाल्यानंतर आपलं चॅनल साहजिकच मॉनिटाईज होईल. त्याच्यामुळे घाबरू नका. जर तुमचं चॅनल 4 वर्ष 5 वर्ष पुराणं असेल आणि तुम्ही माझ्यासारखी गलती केलेली असेल, एक व्हिडिओ टाकला, 5-6 महिने टाकला नाही, आणखी 2 टाकले, आणखी नाही, त्यातला एखादी व्हायरल झाला, एखादी तुमचं सबस्क्रायबर पूर्ण झाला, watch Time घटलं असेल तरी पण ते तुम्हाला काउंट करता येतं. त्यासाठी फक्त एकच आहे, ते म्हणजे कंटिन्यू व्हिडिओ टाका आणि तुमची व्हिडिओ कधी ना कधी व्हायरल होईलच. तर ही आशा ठेवा. आणि चला याचबरोबर मी करते ह्या व्हिडिओला एंड. तर माझी येणारी सगळी व्हिडिओ बघत चला. बाय.